चार वाजल्यापासून आपण या ठिकाणी थांबलेला आहात. दादांची झालेली मिरवणूक, आपल्या चेहऱ्यावरचा असलेला आनंद पाहिला. दादा विजयाच्या संदर्भामध्ये शंका राहिली असं वाटत नाही. दादा दोन लाखाच्या फरकाने निवडून आले पाहिजे ही भूमिका आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. संपूर्ण भोसरी मतदारसंघ असेल, हडपसर मतदारसंघ असेल, त्या ठिकाणचं आपण वातावरण पाहिलं तर ऐंशी ऐंशी टक्के वातावरण हे आदरणीय आढळराव पाटील यांच्या बाजूने तयार झालेलं आहे. मित्रांनो, मोदी या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे. अजितदादांच्या सारखा कार्यक्षम नेता या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि सगळे पक्ष एकत्र घेऊन त्या ठिकाणी मोठ बांधण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी, शिंदे साहेबांनी केलेलं आहे. मित्रांनो, समोरच्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये अधिकच काही सांगावं अशी परिस्थिती नाही. आपल्या उमेदवाराचा इतिहास जर संपूर्ण गेले पंचवीस वर्षाचा सांगितला तर सर्वसामान्य जनतेतला तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत विचारपूस करून तो प्रश्न मार्गी लावणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता कोण असेल तर ते आढळराव पाटील दादा आहेत. मित्रांनो, आज अडचणीचा प्रसंग आहे. वळसे पाटील साहेब यांची तब्येत थोडी त्या ठिकाणी घरगुती घरामध्ये किरकोळ ऍक्सिडेंट झाला, ऑपरेशन झालं. ते प्रचाराच्या काळामध्ये आपल्या बरोबर येतील किंवा नाही येतील सांगता येत नाही, परंतु वळसे पाटील साहेबांचे शिलेदार म्हणून, वळसे पाटील साहेबांचा विचाराचा सांगवा म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांनी घुंगाट बांधलं पाहिजे. साहेब आपल्यामध्ये जर प्रचाराला असते, दोन मतं कमी पडले असती तर चाललं असतं, परंतु वळसे पाटलाला उद्याच्या राजकारणामध्ये या परिसरामधून साहेब आपल्याला विधानसभेला जे मतदान केलं त्यापेक्षा दहा पाच का होईना मत साहेब आपण उपस्थित नसताना त्या ठिकाणी आम्ही ज्यादाची मत आढळराव पाटलांना त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. समोरच्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारची टीका करावाची परिस्थिती आहे, त्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मालिका करणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये येण्याची गरज नाही. मालिका केली तर आपण त्या मालिका अति अतिशय जवळून पाहू. छत्रपतींचा इतिहास सुद्धा आपल्याला जवळून पाहायला मिळेल. परंतु त्या ठिकाणी मालिकेला प्रत्येक माझ्या अगोदरच्या कर्त्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलं की ज्या ज्या वेळेस फोन करील त्यावेळेस त्या ठिकाणी आपले खासदार खा त्या ठिकाणी सेटवर असतात. मित्रांनो, सेटवर असणारा खासदार आज आपल्याला नको आहे, सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळणारा खासदार आपल्याला पाहिजे. मागच्या काळामध्ये करोनाची महामारी आली, लाखो लोक हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. मित्रांनो, आपल्या खासदाराला एखादा फोन केला, रेमडेसिवीर मिळालं का? एखाद्या कार्यकर्त्यांनी फोन केला, ऑक्सिजनचं त्या ठिकाणी व्यवस्था झाली का, बेड मिळालं का? एकही फोन आपल्या खासदारांनी घेतलेला नाही. रात्रीचा दिवस वळसे पाटील साहेबांनी केला, आढळराव पाटलांनी केला आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी जगवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आढळराव पाटील आणि वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्याची उतराई म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये आढळराव पाटलांना या बेचाळीस गावातून सर्वात जास्त मतं मिळतील ही आपण या ठिकाणी अपेक्षा करूया.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.